मी एक किन्नर होते, पण एका पुरुषाने माझ्याशी लग्न केले. पण पहिल्या रात्री त्याने जे पाहिलं, मित्रांनो, कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. माझं नाव कपिल आहे. मी चाळीस वर्षाची आहे. मी बाई माणूस नसून मी एक किन्नर आहे. तुम्हाला थोडं नवल वाटत असेल, पण हे खरं आहे. मी एक किन्नर आहे. मी एक किन्नर आहे हे कुणालाही माहीत नाही आणि मी सुद्धा कुणाला कळू दिलं नाही. मला पाहिल्यावर मी एक किन्नर आहे असं कुणाला वाटतच नाही, कारण मी एक नॉर्मल बाईसारखीच दिसते. माझं आताच काही वर्षापूर्वी लग्नसुद्धा झालं. मी पूर्वीपासूनच चांगल्या घरातली आहे. आता तुम्ही म्हणाल माझं लग्न ते पण कसं, ते आता तुम्हाला सांगते. दोन तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी एक नर्स होते एका हॉस्पिटलमध्ये. तिथे एक पेशंट होते ज्याचं नाव शर्मा. लोक सगळे त्यांना शर्मा अंकल म्हणत. ते वयाने पन्नासच्या आसपास होते. ते फार सिरियस पेशंट होते. त्यावेळी मीच त्यांची काळजी घेत होती. त्यांना एक मुलगा पण होता, त्याचं नाव रोहित होते. तो मुंबईला शिकायला होता. तोही येत असे भेटायला. आता आमच्यात शर्मा अंकल, रोहित आणि मी आमची चांगली मैत्री झाली. असे काही दिवस जात होते आणि एकदा शर्मा अंकलनी मला प्रपोज केले, पण मी नाही म्हणत होते, कारण मी एक स्त्री नसून मी एक किन्नर होते. तरी शर्मा अंकल फारच मागे लागले आणि आमच्यात एक संभाषण झालं. शर्मा अंकल म्हणाले, अरे कपिला, काय प्रॉब्लेम आहे तुला माझ्याबरोबर लग्न करायला? मी म्हणाले, अहो पण लोक काय म्हणतील आणि तुमचा मुलगा पण. अगं तू चिंता करू नको, तो समजदार आहे आणि मॉडर्न विचाराचा आहे. त्यात त्याला माहीत आहे की मला तू आवडतेस. त्याने सुद्धा होकार दिला आहे. मी म्हणाले, एक सांगू? शर्मा अंकल म्हणाले, एक काय दोन सांग. मी म्हणाले, कुणाला सांगणार नाही ना? शर्मा अंकल म्हणाले, नाही सांगणार. मी म्हणाले, प्रॉमिस? शर्मा अंकल म्हणाले, हो प्रॉमिस, अगदी जीव गेला तरी कुणाला सांगणार नाही. मी म्हणाले, मी एक सत्य सांगणार आहे, बाकी पुढचं तुम्ही बघा. शर्मा अंकल म्हणाले, सांग सत्य लेकिन. मी म्हणाले, तुम्ही माझ्याकडे एका स्त्री नजरेतून बघत आहात, पण मी एक स्त्री नसून एक किन्नर आहे. हे ऐकून शर्मा अंकल थोडे गप्प झाले आणि म्हणाले, मी तुझ्यावर प्रेम करत आहे, तो कोण आहे त्यावर नाही, आणि तू किन्नर असल्याचा काही परिणाम होणार नाही.
समाजासाठी आपण एक पती पत्नी असू आणि तू इतकी सुंदर आहेस की कुणालाही ते सत्य पटणार नाही. ते काही नाही, आपण लग्न करू. काही दिवसात शर्मा अंकल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज झाले. रोहितसुद्धा आला आणि त्यांच्या फॅमिलीशी चर्चा करून आम्ही लग्नही केलं. हॉस्पिटलचे लोकसुद्धा आले आमच्या लग्नाला. त्यांनी मला परमिशनसुद्धा दिली नोकरी करायला. तसे शर्मा परिवार फार श्रीमंत होते. आमचं लग्न झालं, संसार चालू झालं. रोहितचं येणं जाणं चालूच होतं. जेव्हा सुट्टी असे तेव्हा तो मुंबईहून येत असे, माझ्याबरोबर गप्पा मारत असे. आमची चांगली मैत्री झाली. तोही मला आंटी म्हणत असे. हो, पण तो आला की आमच्याबरोबर राहत नसे. जवळच दोन गल्ल्या सोडून आमचाच एक फ्लॉट होता. तो तिथे राहत असे आणि त्याचा अभ्यास करत असे. आमचं लग्न झालं, संसार चालू झाला. आमच्यात, माझ्यात आणि शर्माजींमध्ये संबंध पण होत होता. शर्माजी दिवसातून एकदा तरी मला सुंदर वयाचा अनुभव देत होता. एक सांगू, वयोमानामुळे त्यांचा सोन्या मात्र एवढा सक्रिय नसे, पण या रोजच्या अनुभवामुळे मी मात्र उपाशी होते, कारण मला मजबूत सोन्या हवा होता. एकदा असे झाले, आमच्या घरात पार्टी होती. भरपूर लोक आले, मित्रपरिवार, काही गोपीस क्वीन पण आल्या. त्यात काही लोक घरी निघून गेले, पण रात्री काही पीत बसले होते. मी म्हणाले, मी थोडी थकली आहे, जाते झोपायला. शर्माजी म्हणाले, हो जा की, उगाच तुला त्रास नको. पण मला काही झोप येत नव्हती. विचार केला, बघू हे काय गप्पा मारतात म्हणून. मी थोडी आडोशाला उभी राहिली. आता घरात फक्त दोन तीन मित्र होते. एक म्हणाला, अरे शर्मा, मला तुझा हेवा वाटतो. या वयातसुद्धा तू इतकी सुंदर स्त्री पटवली आणि लग्न केलं. दुसरा म्हणाला, अरे काय बोलतोस, तुला तर माहीत आहे शर्मा सर एकदा बाई दिसले की त्याला पटवणारच. विसरलास का तू? शाळेत टीचर, कॉलेजमधली टीचर, बायकोची मैत्रीण, ऑफिसमधली सेक्रेटरी आणि आपण गोव्याला गेलो होतो त्यावेळी तर एक विदेशी. अरे शर्माजीवर कामदेव प्रसन्न आहे. शर्माजी म्हणाले, अरे बस करा मित्रांनो. एक म्हणाला, ते जाऊ दे शर्मा, एक सांग, तुझी सेक्रेटरी आहे का अजून? चालू आहे का तिच्याबरोबर? शर्माजींनी इकडे तिकडे बघितलं आणि म्हणाले, हो चालू आहे.
मित्र म्हणाला, अरे आता बस कर, बाहेर शक्ती घालवू नको. आता घरात एवढी सुंदर स्त्री आहे. दुसरा मित्र म्हणाला, आणि कपिला वहिनींना समजलं तर? शर्माजी म्हणाले, समजलं तर समजलं, मी नाही पर्वा करत कुणाची, मी जसं आहे तसं आहे. मित्र म्हणाला, अरे पण शर्माजी म्हणाले, पण बिन काही नाही, माझ्यात आणि सेक्रेटरीमध्ये कोणी येणार नाही, जे आहे ते चालूच राहणार. मित्र म्हणाला, तू आहेस ना एक नंबरचा थरकी आहे, तू नाही सुधारणार. हे सगळं मी लपून ऐकत होते. थोड्याच वेळात सगळे आपल्या घरी निघून गेले. शर्माजी बेडरूममध्ये आले. मी झोपेचं नाटक केलं. माझी साडी बाजूला केली आणि पाठमोऱ्या बाजूने सुंदर वेळचा अनुभव देत देत तशी झोपी गेली. पण आज मात्र मला समजलं की भोळे दिसणारे शर्माजी एकदम चालू डांबीस होते. असेच काही दिवस गेले आणि एकदा रोहित आला पाच सहा दिवसांच्या सुट्टीसाठी. त्यातच शर्माजी आठ दिवसांसाठी ऑफिस मीटिंगसाठी बाहेर जाणार होते आणि मला माहीत होते की ती सेक्रेटरी बरोबर जाणार म्हणजे मजाच करणार. सकाळची वेळ होती. त्याने सामान ठेवले. शर्माजी ऑफिससाठी घाईत होते. दोघांची भेट झाली. शर्माजी म्हणाले, अरे तू आलास, पण आता मी नाही, मी जात आहे बिझनेस मीटिंगसाठी, आठवडाभर बाहेर राहणार, बघू आलो तर भेटू आपण. असे म्हणून मला हात दाखवून सामान गाडीत ठेवून निघून गेले.
मी वर माझ्या खोलीत होती. रोहित माझ्या खोलीत आला. नेहमीप्रमाणे मला मिठी मारली, पण यावेळी त्याची मिठी वेगळी होती. नेहमीपेक्षा जास्त वेळ मला मिठीत घेतलं आणि माझ्या गालाची पप्पी घेऊन म्हणाला, कशी आहेस आंटी? मीही त्याला म्हणाले, मी बरी आहे बेटा. आमचे दोन दिन एक दिवस गेले. या दोन दिवसात रोहितचा फ्लॅटवर माझं जाणं येणं होत होतं. तसं तर मला शर्माजीनं सांगितलं होतं की रोहितची काळजी घे, काय हवं नको ते बघ. पण या दोन दिवसात मला एक गोष्ट जाणवली. रूम साफ करायची तेव्हा इंटरनेटवर काही व्हिडिओ असायचे किन्नरचे. ते बघून मला थोडी काळजी वाटू लागली. आज तिसरा दिवस होता. आज मी ठरवलं मी बोलेन त्याच्याशी. हा विचार करून मी संध्याकाळी सातच्या सुमारास त्याच्या घरी गेले. पाऊस तर पडत होता. मी छत्री घेतली होती तरीसुद्धा थोडी भिजली होती. त्याचा फ्लॅट पण आलिशान होता. चांगलीच प्रायव्हसी होती. मी बेल वाजवली. त्याने दरवाजा उघडला. मी आत आले. तो मात्र त्याच्या रूममध्ये गेला. मी म्हटलं, रोहित थोडा चहा घेणार का?
रोहित म्हणाला, हो आंटी घेईन. आणि तो त्याच्या रूममध्ये गेला. मी चहाचे दोन कप घेऊन रूम लॉक न करता त्याच्या रूममध्ये गेले. माझं लक्ष गेलं इंटरनेटवर व्हिडिओ चालू होता. एक माणूस किन्नरला सुंदर व्हायचा अनुभव देत होता. रोहितचे लक्ष माझ्याकडे गेलं तेव्हा तो चकित होऊन रागावला आणि म्हणाला, आंटी अशी कशी आली तू? रूम तर लॉक करायची. मी म्हणाले, सॉरी बेटा, मी विसरले. आम्ही थोडे गप्प झालो. तो मान खाली घालून डोक्याला हात लावून बसला होता. मी म्हणाले, पहिले तू चहा घे. रोहित म्हणाला, आंटी शीट यार. मी म्हणाले, अरे काळजी करू नको, तू पहिले चहा घे, मी आलेच. मी बाहेर गेले, खात्री करून घेतली दरवाजे खिडक्या बंद आहे का. मी काही लाईटसुद्धा बंद केले आणि रोहितच्या रूममध्ये आले आणि म्हणाले, रोहित या रूमचा लाईट बंद करू का? रोहित काहीच बोलला नाही. मी लाईट बंद केला. मी म्हणाले, रोहित एक विचारू, तुला काही टेन्शन आहे का? रोहित म्हणाला, नाही आंटी, मला कसलंही टेन्शन नाही. मी म्हणाले, अरे मग अशी किन्नरची व्हिडिओ का बघतो? मला थोडी काळजी वाटते. रोहित म्हणाला, काळजी कसली? मी म्हणाले, अरे तुला असं वाटतं का की तूही? रोहित म्हणाला, ओ नाही. मी म्हणाले, मग का बघतो? अरे काळजी करू नको, मी तुझी खरी आई नसली तरी तुला आईसारखीच आहे. रोहित म्हणाला, मी तर तुला आंटी मानतोच. मी म्हणालो, बरं जसा तू मला तुझी आई मानतो हे मला माहीत आहे. काही संकोच करू नको, तू मला मैत्रीण मानली तरी चालेल. मी त्याचा हात पकडला, चल माझ्याबरोबर, आणि त्याला बाथरूममध्ये घेऊन आले. लाईटचा मंद प्रकाश होता. मी त्याला म्हटलं, रोहित थांब. मी त्याचे कपडे बाजूला केले. तो थोडा लाजेने शरमला. मी म्हणाले, अरे मी फक्त बघत आहे. मी त्याची दाटून आलेली भावना हातात घेतली. माझ्या हाताचा स्पर्श होता त्याची भावना खूपच दाटून आली. मी वर खाली करत होते आणि आम्ही दोघे एकमेकांना बघत होतो. मी त्याला म्हटलं, तुला एक सिक्रेट सांगते, किन्नर काय असतात? तो म्हणाला, सांगा. तेव्हा मी त्याला म्हटले, मीच किन्नर आहे. असे बोलून मी त्याचा हात घेतला आणि नको त्या जागी लावला. मग मीच माझी साडी बाजूला केली आणि त्याला माझा छोटीशी भावना दाखवली. हे बघ, किन्नर असतात ना, त्याचा असा असतो आणि आम्हाला व्यक्तिमत्व पण असतात.
मी साडीचा पदर बाजूला केला आणि त्यावेळी माझे व्यक्तिमत्व बघून बाहेर डोकं पाहत होती. त्या क्षणी त्याला राहवलं नाही आणि त्याने माझी पापी घेतली. मग मी रोहितला म्हणाले, थांब, तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. तो म्हणाला, आता काय? मग मी पूर्णपणे मोकळी झाली. तो फक्त मला एकटक पाहत होता. मी तिच्या डोळ्यासमोरून हात फिरवत म्हणाले, अरे काय बघतोस, दे ना सुंदर वेळचा अनुभव, अजून किती ठरवतोस? मग माझे तोंडून हे ऐकून रोहितने माझी कंबर पकडून मागे ओढली आणि मागून धक्का देऊ लागला. तशी मी जोरात ओरडली, कारण एवढा मोठा आजपर्यंत मी कधीही घेतले नव्हते. रोहितचा तो आवेग आणि त्याची ती ताकद पाहून माझं शरीर थरथरत होतं. शर्माजीसोबत कधीही न अनुभवलेला तो रांगडा स्पर्श मला एका वेगळ्याच जगात घेऊन जात होता. त्याने जेव्हा मला मागून कवेत घेतलं तेव्हा त्याच्या शरीराची उष्णता मला माझ्या पाठीवर जाणवत होती. मी जोरात ओरडले, पण तो आवाज वेदनेचा नव्हता, तर कित्येक वर्षाच्या साचलेल्या तृप्तीचा होता. रोहितचा श्वास माझ्या मानेवर गरम वाफेसारखा लागत होता. त्याने माझे हात घट्ट पकडून ठेवले होते. जसा जसा तो त्याचा जोर वाढवत होता तसं तसं माझं किन्नर असण्याचं दडपण कुठल्या कुठे पळून गेलं होतं. त्या क्षणी मी फक्त एक शरीर होते, ज्याला प्रेमाची आणि त्या अनुभवाची तीव्र भूक होती. बाहेर पावसाच्या सरी कोसळत होत्या आणि आत आम्ही दोघं घामाने ओलेचिंब झालो होतो. रोहितने मला फिरवून बेडवर पाडलं. त्याचे डोळे कामवासनेने आणि आशयाने चमकत होते. तो माझ्या शरीराच्या प्रत्येक कोपऱ्याचा वेध घेत होता. माझा वयाचा अनुभव आणि त्याच्या तारुण्याचा जोम याचा एक अद्भुत खेळ तिथे सुरू झाला. आंटी, तुम्ही खरंच खूप वेगळे आहात, असं म्हणत त्याने पुन्हा एकदा मला जवळ घेतलं. त्याच्या हाताची बोट माझ्या अंगावर फिरत असताना मला स्वर्गीय सुख मिळत होतं. त्याने मला अशा प्रकारे साथ दिली की माझ्या शरीरातील रक्ताचा थेंब न थेंब नाचू लागला. आम्ही रात्रभर त्या खोलीत एकमेकांना ओरबाडत होतो, कुरवाळत होतो. शर्माजीच्या फसवणुकीचा राग मी रोहितच्या त्या मिठीत विरघळून टाकला. ती पूर्ण रात्र आम्ही त्या एकांतात घालवली. बाहेर पावसाचा तांडव सुरू होता, पण आत आमच्यात त्याहून मोठा प्रेमाचा आणि वासनेचा वणवा पेटला होता.
रोहितच्या त्या मिठीत एक प्रकारची भूक होती, जी मला आजवर कधीच जाणवली नव्हती. त्याने मला बेडवर ओढलं आणि माझ्यावर शरीराच्या प्रत्येक भागाचा ताबा घेतला. आंटी, तुम्ही इतक्या मोहक असाल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं, रोहित माझ्या कानात कुजबुजला. त्याच्या प्रत्येक हालचालीत एक वेगळीच नशा होती. मीही माझे सर्व संकोच बाजूला सारले होते. शर्माजींनी बाहेर सेक्रेटरीसोबत जे सुख शोधलं होतं ते सुख मी आज त्याच्याच घरात त्याच्या मुलाच्या मिठीत शोधत होते. तो मला जेव्हा जेव्हा जवळ घेत होता तेव्हा तेव्हा मला माझ्या अस्तित्वाचा अभिमान वाटत होता. सकाळ झाली. खिडकीतून सूर्याची कोवळी किरण आत आली तेव्हा आम्ही दोघंही थकलो होतो, पण मनातून खूप समाधानी होतो. रोहितने मला मिठीत घेऊन विचारलं, आंटी, आता पुढे काय? बाबांना हे समजलं तर? मी त्याच्या डोळ्यात बघितलं आणि म्हटलं, रोहित, तुझे बाबा स्वतःच्या मजेत मशगूल आहेत. त्यांना आपल्याकडे बघायला वेळ नाही. जे काही घडलं ते आपल्या दोघांच्या मध्येच राहील. रोहितने माझ्या हातावर पापी घेतली. आता आमच्यात एक मूक करार झाला होता. दिवसा मी त्याची आंटी म्हणून वावरणार होते, पण रात्रीच्या एकांतात ते आमचं नातं काहीतरी वेगळंच असणार होतं. शर्माजी बाहेर मीटिंगच्या नावाखाली मजा करत होते आणि इकडे मी आणि रोहित एका नव्या आयुष्याची सुरुवात करत होतो. पण मनात कुठेतरी एक भीती होतीच, हे गुपित किती दिवस टिकणार? जर शर्माजींना आपल्या दोघांच्या या नात्याचा पत्ता लागला तर ते सत्य पचवू शकतील का? विशेषतः जेव्हा त्यांना माहीत आहे की मी एक किन्नर आहे. शर्माजी बाहेर गेल्यावर रोहित आणि माझ्यातलं नातं अधिकच घट्ट झालं होतं. एका रात्री जेव्हा रोहितच्या फ्लॅटवर आम्ही दोघं एकमेकांच्या बाहुपाशात होतो तेव्हा अचानक दाराची बेल वाजली. आम्ही दोघंही घाबरलो. रोहितने घाईघाईत कपडे घातले आणि दरवाजा उघडला. समोर साक्षात शर्माजी उभे होते. आमच्या काळजाचा ठोका चुकला. मला वाटलं आता सगळं संपलं. शर्माजी रागाच्या भरात काहीतरी करतील, पण झालं उलटच. शर्माजी आत आले. त्यांनी सोफ्यावर शांतपणे बसून सिगारेट पेटवली आणि रोहितकडे बघून हसले. शर्माजी म्हणाले, शाब्बास रोहित, मी तुला जे काम दिलं होतं ते तू चोख बजावलंस. शेवटी तू माझाच मुलगा आहेस. हे ऐकून मला धक्काच बसला. मी गोंधळून विचारलं, शर्माजी, हे काय चाललंय? रोहित, तू काय केलं आहेस? रोहितने माझ्याकडे बघितले, पण आता त्याच्या डोळ्यात ते प्रेम नव्हतं.
तर एक थंडपणा होता. तो म्हणाला, सॉरी कपिला आंटी, पण हे सगळं एक प्लॅन होतं. बाबांना माहीत होतं की तुम्ही किन्नर आहात. त्यांनी तुमच्याशी लग्न केवळ एका कारणासाठी केलं. त्यांना त्यांच्या संपत्तीचा वारस दाखवण्यासाठी एक बायको हवी होती, जी कधीही आई बनू शकणार नाही, जेणेकरून भविष्यात संपत्तीवर कोणताही दुसरा वाटेकरी येणार नाही. शर्माजी पुढे बोलले, अगं कपिला, लग्नाआधी मी तुला वचन दिलं होतं की मी कुणाला सांगणार नाही, पण मला हेही तपासायचं होतं की तू माझ्याशी प्रामाणिक राहतेस का. म्हणून मी मुद्दाम मीटिंगचं नाटक करून बाहेर गेलो आणि रोहितला तुझ्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. मला बघायचं होतं की तू किती लवकर फिरतेस. माझ्या डोळ्यासमोर अंधारी झाली. मी ज्याला माझं स्वातंत्र्य समजत होते तो एक सापळा होता. पण ट्विस्ट अजून बाकी होता. शर्माजी रोहितला म्हणाले, रोहित, आता हिचे आणि तुझे ते खाजगी व्हिडिओ माझ्याकडे सुरक्षित आहेत. आता कपिला कधीच आपल्याला सोडून जाऊ शकणार नाही किंवा पोलिसात जाऊ शकणार नाही. ती आता आपली कैदी आहे, जिच्याकडे जगाला दाखवायला फक्त श्रीमंत वहिनीचा मुखवटा असेल. तेवढ्यात रोहित हसून म्हणाला, बाबा तुम्ही विसरलात, मी ते व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी नाही बनवले. मी त्या व्हिडिओचा वापर करून तुमच्या सेक्रेटरीकडून तुमच्या सर्व बेमानी संपत्तीचे पेपर्स आधीच माझ्या नावावर करून घेतले आहेत. आता तुम्ही आणि कपिल आंटी दोघंही माझ्या मुठीत आहात. आता परिस्थिती अशी होती की बाप आणि मुलाच्या या सत्तेच्या खेळात मी एक मोहरा बनले होते. ज्या शर्माजींना मी फसवत होते त्यांनी मला फसवले आणि त्याच्याच मुलाने बापालाही धोबी पछाड दिला होता. बापलेकाच्या या सत्तेच्या आणि वासनेच्या खेळात मी अडकले होते, पण त्यांनी मला ओळखण्यात मोठी चूक केली होती. त्यांना वाटलं होतं की मी केवळ एक हताश किन्नर आहे जी त्याच्या तालावर नाचेल, पण मी सुद्धा एक नर्स होते आणि मानवी शरीराच्या कमजोरी मला चांगल्या ठाऊक होत्या. शर्माजी आणि रोहित आता एकमेकांवर उभे होते. रोहितला वाटत होतं की त्याने बाजी मारली आहे आणि शर्माजींना वाटत होतं की त्याचं कवर सुरक्षित आहे. मी शांतपणे उठले, विखुरलेली साडी नीट केली आणि हसून त्यांच्याकडे पाहिलं. मी म्हणाले, शर्माजी आणि रोहित, तुम्ही दोघांनी खूप छान प्लॅन केला होता, पण एक गोष्ट तुम्ही विसरलात. मी एक नर्स आहे आणि शर्माजी जेव्हा हॉस्पिटलमध्ये होते तेव्हापासून त्यांच्या रक्ताचे सर्व रिपोर्ट्स माझ्याकडे आहेत.
शर्माजी, तुम्हाला जो आजार आहे त्याचं औषध फक्त मीच तुम्हाला वेळेवर देत होते. जर ते औषध दोन दिवस मिळालं नाही तर तुमचं शरीर साथ देणं बंद करेल. शर्माजींचा चेहरा धास्तावला. मी रोहितकडे वळून म्हणाले, आणि रोहित, तू जे माझ्यासोबत केलं होतं त्या रात्री मी फक्त तुला अनुभव दिला नव्हता. तू ज्या फ्लॅटवर राहतोस आणि जिथे तू काही व्हिडिओ बनवले आहेस त्या लॅपटॉपमध्ये मी आधीच एक छोटा व्हायरस टाकला होता. तुझे सर्व व्हिडिओ आता एका प्रायव्हेट क्लाउडवर आहेत, ज्याचा पासवर्ड फक्त माझ्याकडे आहे. जर मी बटन दाबलं तर तुझे आणि तुझ्या बापाचे सर्व कारनामे सोशल मीडियावर लाईव्ह होतील. दोघांच्याही चेहऱ्यावरची हवा उडाली होती. जो रोहित मगाशी बंदूक दाखवत होता त्याचे हात थरथरू लागले. मी पुढे गेले आणि शर्माजीच्या हातातली ती डायरी हिसकावून घेतली. आता इथून पुढे या घरात मी कैदी नाही, तर मी मालकीण म्हणून राहणार. शर्माजी, तुमची सेक्रेटरी आता उद्यापासून कामावर येणार नाही, कारण तिचे सर्व हिशोब मी पूर्ण केले आहेत. आणि रोहित, तू उद्याच मुंबईला परत जातोस आणि दर महिन्याला तुला किती पॉकेटमनी मिळेल हे आता मी ठरवणार. त्या रात्री मी बेडरूममध्ये एकटी शांतपणे झोपले होते. बाहेर हॉलमध्ये बाप लेक एकमेकांकडे पाहत बसले होते. काही दिवस असेच गेले. मी घराची मालकीण बनले होते. शर्माजी माझ्या शब्दाबाहेर नव्हते आणि रोहित मुकाट्याने मुंबईला निघून गेला होता. मला वाटलं होतं की मी युद्ध जिंकलंय, पण एका रात्री माझ्या फोनवर एका अनोळखी नंबरवरून एक व्हिडिओ कॉल आला. मी कॉल उचलला आणि समोरचं दृश्य पाहून माझे पाय लटपटले. मित्रांनो, राहिलेली कथा आपण पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे. तो व्हिडिओ कॉलवर कोण असू शकतो आणि आता पुढे काय होणार ते जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढच्या कथेसाठी कमेंटमध्ये भाग दोन लिहा. धन्यवाद.